बातमी पालघरमधून भूकंपासंदर्भात. पालघर जिल्ह्याला भूकंपाचे धक्के बसलेत. डहाणू, गंजाड, कासा या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसलेत. 6:30 वाजायच्या सुमारास हे धक्के जाणवलेत, त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पालघरमधून ही बातमी समोर येते. पालघरमध्ये 6:30 वाजता भूकंपाचे धक्के बसलेत. पालघरच्या डहाणू आणि इतर परिसरामध्ये हे भूकंपाचे धक्के बसलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेत. विनायक, भूकंपाचे हे किती रिश्टरचे धक्के होते आणि काय परिस्थिती आहे?
हो जगदीश, पालघर जिल्ह्यात भूकंपाचा हादरा बसला आहे. डहाणू, गंजाड, कासा परिसरात जाणवले हे भूकंपाचे धक्के. सकाळी 6:30 मिनिटाच्या सुमारास भूकंपाचा हादरा बसला असून यामध्ये कोणतीही वित्तहानी झाली नसल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर किती रिएक्टर स्केल जो आहे तो अजून प्रशासनाकडून माहिती त्याची मिळालेली नाहीये, परंतु नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद विनायक दिलेल्या माहिती.